अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
दिल्ली येथील स्वातंत्र्य दिन सोहळ्यासाठी भारत सरकारचे विशेष अतिथी म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातील असंडोळी शाळेचे शिक्षक व विद्यार्थी यांची निवड. दिल्ली येथील स्वातंत्र्य दिन सोहळ्यासाठी भारत सरकारचे विशेष अतिथी म्हणून कोल्हापूर जिल्ह्यामधून गगनबावडा तालुक्यातील असंडोळी शाळेचे शिक्षक रघुनाथ शिंदे व विद्यार्थी कुमार स्वरूप देसाई यांनी उपस्थिती लावली होती. 15 ऑगस्ट 2024 रोजी लाल किल्ल्यावर संपन्न झालेल्या स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहण कार्यक्रमासाठी यावर्षी PM Shri स्कूलमधून राज्यातील 6 शिक्षक व 6 विद्यार्थी भारत सरकारचे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहिले होते. कोल्हापूर जिल्ह्यातील PM Shri केंद्रीय प्राथमिक शाळा असंडोलीचे अध्यापक रघुनाथ शिंदे व इयत्ता 7वीचा विद्यार्थी स्वरूप संजय देसाई हे भारत सरकारचे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. ही निवड महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई व जिल्हा परिषद कोल्हापूर यांचेकडून त्यांची विशेष अतिथी म्हणून निवड करण्यात आली होती. दिनांक 13 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट दरम्यान इंडिया गेट, प्रधानमंत्री संग्रहालय, महाराष्ट्र सदनाला त्यांनी भेटी दिल्या. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या उपस्थितीत चर्चासत्रातही ते सहभागी झाले होते. पन्हाळ्याहून माझा महाराष्ट्र न्यूजसाठी माधुरी मस्कर.